तर या ठिकाणावरून ही पिंड घसरत, ही समोर तुम्हाला जी रेष दिसतीये तर ही खूण जी आहे या खुणेने यापर्यंत खाली पिंड आली आणि त्यानंतर या ठिकाणी त्या पिंडीची स्थापना केली. तर मंडळींनो, तुम्हाला एक सुंदर असं मी जंगलात निसर्गाच्या कुशीत वसलेलं मंदिर पाहायला घेऊन जात आहे. तर तुम्हाला हे मंदिर वगैरे दाखवण्यासाठी पण आम्हाला असं जंगलातून रस्ता काढत जावं लागतं. या ठिकाणी भयान शांतता आहे, कोणीच नाहीये, फक्त मी आणि माझे मित्र जगदीश पाटील आम्ही दोघेच या ठिकाणी आहोत. आणि इतक्या अडीअडचणीमधून जाऊन तुमच्यासमोर आम्ही तुम्हाला पाहण्यासाठी व्हिडिओ आणत असतो. तर हा व्हिडिओ जो आहे हा तुम्ही कंटिन्यू आमच्यासोबत पहा. तुम्हाला अतिशय एक सुंदर अशी या ठिकाणी मंदिराची आख्यायिका देखील ऐकायला मिळणार आहे. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक डोंगर कुशीमध्ये वसलेलं मानकेश्वर महादेव मंदिर. तर हे ठिकाण म्हणजे गाव वाघापूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या ठिकाणी डोंगर रांगांच्या कुशीमध्ये वसलेलं एक सुंदर असं मानकेश्वर मंदिर आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. या मंदिराची एक अशी आख्यायिका देखील या ठिकाणी सांगितली जाते. ती आख्यायिका आणि त्याविषयी निगडित असणारे आपण एक जो डोंगर आहे या डोंगराचं देखील चित्रीकरण आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, महादेव मंदिर कसं आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या मंदिरात जाण्याआधी त्या ठिकाणी आपल्याला एक बोर्ड लिहिलेला दिसतो की हातपाय धुवून आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश घेता येतो. तर आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत हातपाय धुण्यासाठी. या ठिकाणी हातपाय धुवून झाल्यानंतर आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मानकेश्वर महादेव मंदिर या परिसरामध्ये. तुम्ही पाठीमागे पाहू शकता की संपूर्ण डोंगर रांगेच्या कुशीमध्ये असणारं हे मानकेश्वरांचं मंदिर आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर अतिशय शांतता आणि निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. तर आपल्याला या ठिकाणी जी काही आख्यायिका एक गावकऱ्याकडून समजलेली आहे ती पण आता आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळींनो, या ठिकाणी जी आख्यायिका सांगितली जाते ती अशी आहे की समोर दिसणारा हा जो डोंगर आहे हा डोंगराचा आकार जो आपण समोर पाहत आहात हा महादेवाच्या पिंडीसारखा असून समोर हा जो आपल्याला एक टेकूड दिसतंय ते म्हणजे नंदीच्या आकाराचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर पूर्वी या ठिकाणी वरती महादेवांचं वास्तव्य होतं, म्हणजे पिंड होती. तर या ठिकाणावरून ही पिंड घसरत ही समोर तुम्हाला जी रेष दिसतीये तर ही खूण जी आहे या खुणेने या पर्यंत खाली पिंड आली आणि त्यानंतर या ठिकाणी त्या पिंडीची स्थापना केली, असं काही लोकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. तर काही लोकांच्या मते की पूर्वी या डोंगरावरती जो व्यक्ती महादेवाच्या पूजेसाठी जात असे तो वयस्कर झाल्यामुळे त्यांनी देवाला सांगितलं की आता माझं वय झालं, मी तुझ्या पूजेसाठी नित्यनेमाने येऊ शकत नाही, म्हणून महादेव हे त्याच्याबरोबर या डोंगराच्या तळाशी म्हणजेच आपल्याला या ठिकाणी आल्याचं पाहायला भेटतं आणि या ठिकाणी महादेवाच्या पिंडीची स्थापना केली गेली. अशा दोन आख्यायिका आपल्याला या ठिकाणी सांगितल्या जातात. तर आपण ह्या आख्यायिका पाहिल्यानंतर आता मंदिराचा परिसर कसा आहे तो पाहूया. तर या मंदिर परिसरामध्ये अतिशय सुंदर असं हे एक पिंपळाचं वृक्ष आपल्याला म्हणजे झाड पाहायला भेटतंय. तसेच त्याच बाजूला आपल्याला या ठिकाणी एक बेलाचे देखील हे अतिशय मोठे झाड पाहायला भेटतं आणि मंदिराच्या अगदी समोरच आपल्याला हे वडाचं अतिशय प्राचीन असं झाड या ठिकाणी दिसून येतंय. एकंदरीत हे मंदिर अतिशय शांततेत आणि निसर्गरम्य ठिकाणी असल्याचं आपल्याला दिसून येतंय. तर मित्रांनो, हा आहे मंदिराचा शांतमय असा परिसर. तर या ठिकाणी अजिबात गोंगाट गर्दी असं काहीच नाही. या ठिकाणी डोंगराच्या कुशीत निसर्गरम्य वातावरणामध्ये आल्यानंतर मन आपलं एकदम प्रसन्न होऊन जातं. तर हा बाहेरचा परिसर पाहिल्यानंतर आता आपण मंदिरामध्ये जाणार आहेत मानकेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी.
या झाडाखाली महादेवांचे त्रिशूल असून त्रिशूलाच्या बाजूला एक दगडी मूर्ती आहे आणि बाजूलाच पावलांचे दगडी ठसे आहेत आणि या ठिकाणी आपल्याला दगडातीलच कोरीव दोन नंदी पाहायला भेटतात. हे पाहून आपण आता निघालेलो आहोत मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर मंदिराच्या आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आल्यानंतर प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला या ठिकाणी हत्तींच्या मूर्ती या ठिकाणी भिंतीमध्ये कोरलेल्या दिसून येतात आणि या ठिकाणी आपल्याला या मंदिराची जी नियमावली आहे त्याचे सूचना फलक या ठिकाणी लावलेले पाहायला भेटते आणि हे सूचना फलकानुसार आपण सर्वांनी या ठिकाणी गेल्यानंतर आपलं वर्तन करावे ही सर्वांना विनंती. इथून आपण आतमध्ये येतो मंदिराच्या सभा मंडपामध्ये. या ठिकाणी पुन्हा एक आपल्याला नंदींची आकर्षक मूर्ती पाहायला भेटते आणि हा आहे या मंदिराचा सभामंडप. या सभामंडपाचे काम नव्यानेच झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. सभामंडपामध्ये कासवाची आपल्याला एक धातूची मूर्ती या ठिकाणी दिसून येते. हे पाहून आपण पुढे येतो ते मंदिराच्या मेन गर्भगृहाच्या दरवाजाच्या समोर. तर हे आपल्याला प्राचीन गर्भगृह असल्याचे या ठिकाणी दिसून येते. आतमध्ये आल्यानंतर समोर आपल्याला मानकेश्वर महादेवांची एक सुंदर अशी पिंड या ठिकाणी पाहायला भेटते आणि या ठिकाणी आपण आत्ता मानकेश्वर महादेवांचे दर्शन घेऊन पुन्हा आपण बाहेरील परिसर पाहण्यासाठी येणार आहोत. आणि हा आहे या मंदिराचा गर्भगृह. सध्या लाईट नसल्यामुळे आपल्याला चित्रीकरण हे व्यवस्थित करता आले नाही, त्याबद्दल क्षमस्व.
हा आहे मानकेश्वर मंदिराचा बाह्य भाग. तुम्ही पाहू शकता की या आपल्याला मंदिराच्या शिखरावरती विविध प्रकारच्या संतांच्या मूर्त्या या ठिकाणी बसवण्यात आलेल्या दिसत आहे आणि या ठिकाणी काही आपल्याला नक्षीकाम देखील केलेलं आहे. तर हा आहे शिखराचा भाग. या शिखराच्या भागावरती आपल्याला वरच्या बाजूला दोन सर्पांच्या मूर्त्या आहेत आणि वरती हा कलश असून आपला भगवाध्वज या ठिकाणी फडकताना आपल्याला दिसत आहे. या मंदिराच्या पाठीमागे सुद्धा आपल्याला एक वडाचे प्राचीन असे झाड पाहायला भेटते. मंदिराच्या पाठीमागील बाजूस देखील आपल्याला हे बेलाचे झाड पाहायला भेटते आणि एक महाकाय असा वटवृक्ष देखील आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आणि ह्या वटवृक्षाच्या बरोबर खाली आपल्याला पाण्याची व्यवस्थेसाठी या ठिकाणी एक विहीर खोदलेली दिसून येते. या विहिरीला आता या ठिकाणी आपल्याला पाणी असल्याचे दिसून येते, परंतु या ठिकाणी आपल्याला या विहिरीची थोडी पडझड झालेली देखील या ठिकाणी पाहायला भेटते. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो वाघापूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी असणारे डोंगराच्या कुशीत वसलेले मानकेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी. अतिशय सुंदर असं मंदिर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. या ठिकाणी काही आख्यायिका देखील आपल्याला समोर आलेल्या आहेत, त्या आपण या ठिकाणी सांगितल्या आहेत.
ती आख्यायिका कितपत खऱ्या किंवा खोट्या आहेत या तपासण्याचा आपला कुठलाही हेतू नाही, पण लोकांची जी भावना असती ती भावना लोक आपल्याला व्यक्त करत असतात. त्याच भावना आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर आपण या ठिकाणाला एक वेळ अवश्य भेट द्या. आणि मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.